गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्व गणेश भक्तांचं स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल या गावी आलेलो आहे. आपण जे दृश्य बघत आहात त्या दृश्यामध्ये सर्व गणेश भक्त आहेत. हे सर्व गणेश भक्त समतानगर गणेश गणेशोत्सव मंडळातील आहेत आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज हे सर्व गणेश भक्त एकत्र आलेले आहेत. बिदालकर मंडळीने अष्टविनायकाचं दर्शन सर्व ग्रामस्थांना पाहावयास मिळावं हा उदात्त संकल्प ठेवून आठ वर्षापूर्वी बिदाल गावामध्ये अष्टविनायकाचं दर्शन हा संकल्पाला सुरुवात केली आणि यावर्षी हा संकल्प पूर्ण होतोय. आता आपण आलेलो आहे ते समतानगर गणेश उत्सव मंडळामध्ये. त्यांना ओझरचा विघ्नेश्वर हा गणपती बसवण्याचा मान मिळालेला आहे. तर या समतानगर परिसरात कसा आहे, या समतानगर मंडळानं पूर्वी कोणतं गणपती बसवलेला होता किंवा कशा पद्धतीचे कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि अष्टविनायक गणपतीचं दर्शन कसं भाविकांना दिलं, अशा विविध प्रश्नांची उत्तरं आता आपण या गणेश भक्ताकडून घेणार आहोत. आपल्या माणदेश भूषणशी सर्वप्रथम बोलणार आहेत ते विक्रम माने सर. सर, एक सांगा की आपला समतानगर हा परिसर कसा आहे?
समतानगर हा परिसर बिदाल हायस्कूल पासून बिदाल मलवडी रोड पर्यंत जो भाग आहे हा सर्व समतानगर परिसर म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. आणि गेली पस्तीस वर्ष आम्ही हा समता गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करतोय. एकोणीसशे एकोणनव्वद साली या गणेश मंडळाची स्थापना झाली होती आणि अविर अविरतपणे गेली पस्तीस वर्ष आम्ही या ठिकाणी मोठ्या उत्साहात हा गणेशोत्सव साजरा करतो. आमच्या मंडळाचं विशेष असं सांगायचं म्हणजे हा जो गणेशोत्सव आहे हा समतानगरमधील सर्व जाती धर्माची लोक एकत्र येऊन हा साजरा करतात, हे आमच्या मंडळाचं विशेष आहे. आणि बिदालमध्ये जी अष्टविनायकची संकल्पना राबवली त्याचं हे आठवं वर्ष आहे आणि आमच्या मंडळाला यावर्षी ओझरचा विघ्नेश्वर हा गणपती बसवण्याचा मान मिळाला आहे. हा आमचं जे मंडळ आहे हे सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र, म्हणजे लोकमान्य टिळकांनी जी संकल्पना मांडली होती की गणेशोत्सव सुरू करण्यामागील की सर्व जाती धर्माचे लोक एक यावेत, तर हा उद्देश जो आहे तो आमचं गणेश मंडळ पुरेपूर या ठिकाणी सफल करते असं मला वाटतं.
आता आपल्या माणदेश भूषणशी बोलणार आहेत समता गणेश मंडळाचे अध्यक्ष तानाजी माने. एक सांगा की आता आपला समता गणेशोत्सव मंडळाचा प्रवास पस्तीस वर्षाचा झालेला आहे, कसा हा तुम्ही प्रवास सुरू केला किंवा कसं हे समता नाव दिलं मंडळाला?
सुरुवातीला मंडळाला चार सभासद होते. चार चार झाले, आठचे बारा झाले, बाराचे वीस झाले, वीसचे चाळीस झाले. आणि समता नाव सर्व जाती धर्मांच्या लोकांचे एकत्रित मिळून समता गणेश उत्सव मंडळ असे नाव आम्ही दिलेलं आहे.
गणेशोत्सव मंडळातलं महत्वाचं एक पद आहे आणि ते पद म्हणजे खजिनदार आहे. खरं तर पैशाचा हिशोब तिथं महत्वाचा असतो आणि वर्गणी जमा करणे किंवा त्याचा हिशोब देणे आणि जो पैसा येतो त्या पैशातून कार्यक्रमाचं नियोजन करणं असं एक काम या खजिनदाराकडे असतं. तर आता आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत या मंडळाचे खजिनदार समीर जाधव. कशा पद्धतीने तुम्ही खजिनदार पद सांभाळता?
सर्वप्रथम मी समता गणेश भक्तांचे आभार मानतो की मंडळाची सुरुवात चार सभासदापासून हळूहळू ही संख्या वाढवलेली आहे. गेली पस्तीस वर्ष गणरायाला गणरायाच्या कृपेने कोणतीही आर्थिक अडचण आलेली नाही आणि अशी की दरवर्षी समता गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतो.
आता एक सांगा, खजिनदार या नात्यातून तुम्हाला मूर्ती खरेदी करावी लागते का कोण भेट देतं? कसे आहे तुमची मूर्तीची घेण्याची पद्धत? विकत घेता का तुम्हाला भेट म्हणून देतात किंवा नवसाला पावणाऱ्या गणपती म्हणून अशी भेट मिळते का तुम्हाला गणरायाची मूर्ती?
हा, तर गेली पस्तीस वर्ष सुरुवात सभासदांनी केली, पण काय भावी भक्तांच्या श्रद्धेनुसार गणपती हा पावतो म्हणून दरवर्षी मूर्ती ही सर्व भक्त देत असतात आणि ते गणेश सर्वांना पावतो.
जयंत जाधव आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत. जयंतराव, एक सांगा की आपल्या मंडळाला पस्तीस वर्ष झालेले आहेत आणि अष्टविनायक गणेश दर्शन हे आठ वर्ष आता पूर्ण होत आहेत. तर या पस्तीस वर्षामध्ये आणि अष्टविनायक दर्शनाच्या कालावधीमध्ये कोणकोणत्या कार्यक्रमाचं आयोजन तुमच्याकडून करण्यात आलेलं होतं?
समता गणेशोत्सव मंडळ बिदाल समतानगर आज पस्तीस वर्षे हे चालू आहे आणि यामध्ये दरवर्षी कार्यक्रम घेतले जातात. तर त्यामध्ये अ, कबड्डी स्पर्धा म्हणा, व्हॉलीबॉल स्पर- स्पर्धा म्हणा, परत संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा अशा प्रकारे अम, स्पर्धा होतात. तर लहान म- मुलींचा गट, अ, मोठ्या मुलींचा गट, तसंच महिला महिलांचा गट अशा अम, अशा प्रकारे आपल्याला ते स्पर्धा होते.
महाप्रसाद वगैरे असतो का?
हा, शेवटच्या अ, दिवशी, शेवटच्या म्हणजे आदल्या दिवशी महाप्रसाद, मोठी पूजा असते.
महिलांच्यासाठी काय अ, कार्यक्रम असतात का?
महिलांसाठी असतात कार्यक्रम, म्हणजे रांगोळी स्पर्धा, त्याचबरोबर संगीत खुर्ची आणि अ, लिंबू चमचा वगैरे असे कार्यक्रम असतात.
म्हणजे म्हणजे सर्वांसाठी मंडळ कार्यक्रम राबवतो.
अ, हा ब.
आपल्या माणदेश भूषणशी बोलणार आहेत सौ अनिता माने. मॅडम, एक सांगा की अष्टविनायकाची संकल्पना तुम्हाला कशी वाटली?
अ, अष्टविनायक अ, जी मंडळाने बसायचं ठरवलंय गावामध्ये, अ, प्रत्येक मंडळामध्ये अष्टविनायक अ, म- बसले बसवले जात आहेत. गावाने जो हा उपक्रम राबवलाय तो अतिशय सुंदर, अतिशय आनंददायी आहे. कारण प्रत्येकच व्यक्तीला अष्टविनायक दर्शन साध्य होत नाही, परंतु ही जी संकल्पना त्यांनी अ, प- गेले आठ वर्ष राबवली आहे, त्यामुळे प्रत्येकालाच अष्टविनायकाचं दर्शन घडत आहे. ह्याच्या इतकी आनंदाची गोष्ट आणि समाधानकारक काहीच नाहीये. अ, त्यामुळे खूपच असं अ, आनंददायी, समाधानकारक असा हा उपक्रम गा गाव गावात राबवला जात आहे. त्याबद्दल सर्वांचे मी अ, सर्व अ, ग्रामस्थांच्या वतीने मी आभार मानते.
लता माने माणदेश भूषणशी बोलत आहेत. एक सांगा, आता समता गणेशोत्सव मंडळ गणेशोत्सव साजरा करत आहे, पण महिलांच्यासाठी कुठला उपक्रम राबवत आहे का हे मंडळ?
हो, समता गणेशोत्सव गणेशोत्सव मंडळ जे आहे ते महिलांसाठी त्यांनी नवरात्र नवरात्र दुर्गा उत्सव हा छान प्रकारे साजरा केला जातो आमच्या इथं आणि आम्हाला या गणेश मंडळाचं खूप मोठं सहकार्य भेटतं, त्यांची खूप मोठी मदत होते.
बरं, कोणकोणते कार्यक्रम महिलांसाठी हे मंडळ राबवतं?
हे मंडळ आपलं बघा महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्च्या, वेगवेगळ्या प्रकारचे मुलांसाठी मुलींसाठी खेळ घेतात. अशा पद्धतीनं त्या ते छान प्रकारे विविध उपक्रम राबवतात सर.
आता गणेशोत्सव मंडळाच्या मुख्य आधारस्तंभ आहेत सौ कमलताई मस्के. काय वाटतं तुम्हाला ह्या मंडळाच्या कामाबद्दल?
अतिशय चांगलं काम आहे. आणि हे लहान लहान मुलं होती तेव्हा मी गणपती बसवत होती इथं. आता त्यांनी चांगली प्रगती केली, चांगल्या चांगल्या पद्धतीने, तरी पण चांगल्या पद्धतीने त्यांनी गणपती उत्सव चांगला केला.
खरं तर मंडळ उभं करणं फार अवघड असतं आणि ह्या अवघड परिस्थितीतून गणेशोत्सव मंडळाची यशस्वी वाटचाल करणं ही एक कसोटी असते, पण ही कसोटी समता गणेशोत्सव मंडळाने पूर्ण केलेली आहे. खरं तर आता आपण जाणून घेणार आहोत सर्वप्रथम की या मंडळाचे या मंडळासाठी कोणी कोणी योगदान दिले, हे योगदान कोणी दिले या संदर्भात आपल्याला माहिती देत आहेत विक्रम माने सर. सर, कोण कुणी कुणी तुम्हाला योगदान दिलेलं आहे या मंडळासाठी?
तसं बघितलं तर हे समता गणेशोत्सव मंडळ गेली पस्तीस वर्ष आम्हाला अनेक लोकांनी यामध्ये मदत केली. त्यात सर्वप्रथम नाव घ्यावंसं वाटेल ते या मंडळाचे आधारस्तंभ म्हणून शंकरराव नामदास, त्यानंतर फुलाबाई जाधव, सोमनाथ जाधव या तिघांना खरं तर मंडळाचे खंदे कार्यकर्ते होते. त्याचबरोबर या मंडळाच्या जडणघडणीत मल्हारी जाधव असतील, आमचे बंडू जाधव असतील, एकनाथ माने, संतोष माने, कुंडलिक माने, शिवाजी जाधव, त्याचबरोबर किसन माने, दयानंद माने, महादेव मदने या सगळ्यांचं सगळ्यांचंच या सगळ्या कार्यकर्त्यांच्या कष्टातून आणि त्यांच्या प्रयत्नातून हे समता गणेशोत्सव मंडळ आज एवढं भरभराटीला आलंय. तसेच देवराम जाधव, हिराचंद माने, त्याचबरोबर सर्व सगळ्यात महत्वाची नावं घ्यावी लागतील ती म्हणजे मंडळाचे अध्यक्ष तानाजी माने आणि मंडळाचे खजिनदार समीर जाधव या सगळ्यांच्या अथक प्रयत्नातून हे मंडळ आज एवढ्या दिमाखात उभं आहे.
सर, एक सांगा, सलग पस्तीस वर्ष झालं तुमचं हे मंडळ कार्यरत आहे, अष्टविनायकाचे चक्र यावर्षी पूर्ण होत आहे, पण असा एक प्रश्न निर्माण होतोय की आता भविष्यात पुढच्या वर्षी तुम्ही गणेशोत्सवाचं कशा पद्धतीने नियोजन करणार आहात?
गेली आठ वर्ष बिदालमध्ये हे Ashtavinayak दर्शन सोहळा हे सर्किट सुरू होतं, आज ते पूर्ण होते. पुढच्या वर्षी आमचं असं नियोजन आहे की जसं पस्तीस वर्ष आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतोय त्याच पद्धतीनं आम्ही या ठिकाणी गणेशोत्सवाची स्थापना करणार आहोत आणि दरवर्षीप्रमाणे याही पुढच्याही वर्षी गणेशोत्सवाला वेगवेगळ्या कार्यक्रमांची रेलचेल या ठिकाणी असणार आहे आणि मोठ्या दिमाखात आणि उत्साहात इथूनही पुढच्या वर्षी हा गणेशोत्सव या ठिकाणी साजरा केला जाईल.
समतानगर या गणेश मंडळाला यावर्षी ओझरचा विघ्नेश्वर हा गणपती बसवण्याचा मान मिळालेला आहे आणि आठ वर्ष पूर्ण झालेले आहेत. आठ वर्षातील प्रवास कशा पद्धतीने त्यांनी केलेला आहे हे सांगितलेलं आहे आणि विशेष म्हणजे सलग पस्तीस वर्ष हे मंडळ गणेशोत्सव साजरा करत आहे. विविध कार्यक्रमाचे रेलचेल असतेच आणि सर्वांसाठी कार्यक्रम असतात, लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत हे मंडळ गणपती उत्सवामध्ये कार्यक्रमाचं नियोजन करत असतं. खजिनदाराने तर सांगितलेलं आहे की आम्हाला गणपती बसवल्यानंतर आर्थिक कुठलीच अडचण येत नाही. खरं तर गणेश भक्तांना कडून आम्हाला मिळालं प्रतिसाद हा मोठा आहेच, त्याचबरोबर या गणेश भक्ताला आमच्या गणरायाचा आशीर्वाद पाठीशी असतो आणि त्यांच्यामुळं आम्हाला आर्थिक चणचण भासत नाही. आणि यावर्षी मंडळाचे अध्यक्ष म्हणून अ, तानाजी माने हे काम पाहत आहेत. खरं तर पुढल्या वर्षी काय नियोजन करायचं हे माने सरांनी आपल्या माणदेश भूषणशी बोलताना सांगित सांगितलेलं आहे. तर या सर्व गणेश भक्तांनी माणदेश भूषणला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद आणि गणेशोत्सव निमित्त या सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.